नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं निवडणूक प्रक्रिया पारदर्शक, सुरळीत आणि कायदेशीर तरतुदीनुसार पार पाडण्यासाठी प्रशासनाकडून आवश्यक सर्व तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. निवडणूक आयोगाचे मार्गदर्शक सूचनानुसार कामकाजाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. कळंब शहराची एकूण मतदारसंख्या वीस हजार नऊशे अठ्ठावन्न असून पुरुष मतदार दहा हजार सातशे तेरा व महिला मतदार दहा हजार दोनशे पंचेचाळीस आहे. कळंब नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस कळंब शहरामध्ये चोवीस मतदान केंद्र स्थापन करण्यात आलेले आहेत. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनासमवेत समन्वय साधून एक उपविभागीय पोलीस अधिकारी, एक पोलीस निरीक्षक, शून्य दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक, सहा पोलीस उपनिरीक्षक, अठ्ठासत्तर पोलीस अंमलदार व पंच्याहत्तर हॅमगार्ड यांची नेमणूक करून कायदा व सुरक्षेचे नियोजन निश्चित करण्यात आले आहे.